नमस्कार शिवभक्तांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ओम नमो जी शिवा अपरिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेरंब ताता जद्गुरु ज्योतिर्मय समस्वरूपा पुराण पुरुषा अनादि सिद्धा आनंदवन विलासा मायाचक्र चालका अविनाशा अनंतवेशा जगतपते जय जय विरूपाशा पंचवदना कर्माध्यक्ष शुद्ध चैतन्या मनोजदमना मनमोहना कर्ममोचक विशंभरा जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे मुक्ती मुक्ती आनंद कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधिती कालत्रयी संकेते अथवा हास्य करुनी भलत्या मिशे घडो शिवस्मरण. न कळता परिस लोहा लागुनी झगडता सुवर्ण करीतेसे न कळता प्राशिता अमृत अमर काया होत यथार्थ औषध नेनता बक्षित परिरोग हरे तत्काळ. जय जय शिव मंगलधामा निज जन तारका आत्मा राम चराचर फलांकित कल्पद्रुमा नामा नामा आणि अदित हिमाचल सुत मनरंजना स्कंद जनका शपरी ध्वजधना ब्रह्मानंदा भाललोचना भवभजना महेश्वरा ये शिव वामदेवा अघोरा तत्पुरुषा ईशान ईश्वरा अर्धनारी नटेश्वरा गिरिंज जारंग गिरीशा धराधरेंद्र कन्या मानस सरोवरी तू शुद्ध मराळ क्रीडसी निर्धारी तव अपार गुणासी परोपरी सर्वदा वर्णिती अन्याय न कळे तुझे आधी मध्यावसान आपणची सर्व करता कारण कोठे प्रगटसी याचे अनुमान ठाई न पडे ब्रह्मादिका जाणोनी भक्तांचे मानस तेथीची प्रगटसी ज जगविनासा सर्व काळ भक्त कार्यास स्वांगे उडी घालीसी सदाशिव ही अक्षरे चारी सदा उच्चारी ज्याची वैखरी तो परम पावन संसारी होऊनी तारी इतरांते बहुत शास्त्र वक्ते नर प्रायचित्तांचे करीती विचार परी शिवनाम एक पवित्र सर्व प्रायचित्त आगळे नामाचा महिमा अद्भुत त्यावरी प्रदोष व्रत आचरत त्यांसी सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा जय जय जयाची पंचवदना महापापतृमान कृतना मद मत्सर कारण दहना निरंजना भवहारका हिमाद्रिजा माता गंगाधर सुहास्य वदना कपूर गौरा पद्मनाभ मनरंजना त्रिनेत्रा त्रिशूर शमना त्रिभुवनेशना नीलग्रीवा अहिभूषणा नंदीवाहना अदकद अदकमर्दना दश प्रजापती मगभंजना दानवदमन महिमा दयानित जय जय किशोर चंद्रशेखरा उर्वी धरेंद्र नंदीवीरा त्रिपुरमर्दना कैलास विहारा तुझ्या लीला विचित्र कोटी भाननु तेजा परिमिता विश्वव्यापका विश्वनाथा समाधिप्रिया भूतातिनाथा मूर्तमूर्त त्रयमूर्त्य परमानंद परमपवित्रा परात्परात पंचंत्र दशनत्रा पशुपते पयफेन गात्रा परमंगला परब्रह्म जय जय श्री ब्रह्मानंद मूर्ती तू वंदे भोळा चक्रवर्ती शिवयोगी रूपे भद्रायु प्रती अगाध नीती कथिलिसी जय जय भस्मोदय योगी ध्येया भव भक्त भवभंगा सकल जन आराध्य लिंगा नेही वेगी तुजपासी. जेथे नाही शिवाचे नाम तो धिक ग्राम धिक आश्रम धिक गृह पुर उत्तम आणि दानधर्म धिक्कार. जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैचा जन्म मृत्यू संसार. ज्यांची शिवशिव छंद निरंतर त्याही जिंकले कलिकाला. जयाची शिवनामी भक्ती तयाची पापे सर्व जळती आणि चुके पुनरावृत्ती तो केवळ शिवस्वरूप. जैसे प्राण प्राणियांचे चित्त विषयी गुंते अहोरात्र तैसे शिवनामी जरी लागत तरी मग बंधन कैचे. काम कज विदारक पंचनना क्रोध जलप्रद भंजना लोभांधकार चंडीकरणा धर्मवर्धना. दशभुजा मत्स्य विपिन कृशना दबंग भेदका सहस्रनयना लोभ महासागर शोषण अगस्त महामुनिवर्या आनंद कैलास विहारा. निगमागम वंद्या दीनोद्धार रुंडमालकित शरीरा ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण सदा शिवलीलामृत पठन किंवा श्रवण करीती. सूत सांगे शौनकादिका प्रती जे भस्म रुद्राक्ष करीती त्यांच्या पुण्यास नाही गती. त्रिजगणित धन्य ते जे करीती रुद्राक्ष धारण त्यांसी वंदती शक्रद्रुहिण केवळ तयांचे घेता दर्शन. तरी ती जन तत्काळ ब्राह्मणादी चार वर्ण ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण. स्त्री बाल वृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अणुमात्र ते अत्यंत जाणोनी अपवित्र लेहिले. नाना वस्त्रालंकार तरी केवळ प्रेतीची जरी भक्षिती मिष्टान्न तरी ते केवळ पशुसमान. मयुरांगींचे व्यर्थ नयन तैसे नेत्र तयांचे. शिवशिव म्हणता वाचे मूळ न राहे पापाचे. ऐसे महात्म्य शंकराचे निगमागम वर्णिती जो जगन्नाम सदाशिव. ज्याची वंदती कमलद्वय गजास इंद्र माधव आणि नारदादी योगींद्र. जो सद्गुरु ब्रह्मानंद अपर्णा हृदयाब्ज मिलिंद शुद्ध चैतन्य जगदिकंद विश्वंभर दयाब्धी. जो पंचमुख पंचदशयन भार्गव वरद भक्त जीवन अघोर भस्मासुर मर्दन भेदातीत भूपती. तो तू स्वजन भद्रकारक संकटी राक्षसी भोळे भाविका. ऐसी कीर्ती अलौकिका गाजतसे ब्रह्मांडी. म्हणून भावे तुझ लागुनी शरण निर्गालो असे मी दीन तरी या संकटातून काढून पूर्ण संरक्षी. नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या समाप्त.